मी सौ नीता श्रीकांत शिराळ, वरिष्ठ लिपिक, पुणे शहर, नोंदणी व मुद्रांक विभाग, अराजपत्रित अधिकारी व कर्मचारी संघटना, महाराष्ट्र राज्य इथे महिला प्रतिनिधी या पदावर मी कार्यरत आहे. दिनांक 8/6/2025 रोजी या कार्यालयाचे सहदुय्यम निबंधक श्री शरदचंद्र शंकर वाहवळ यांच्यावरती एका महिलेने विनयभंगाचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि आज या ठिकाणी मी संघटनेच्या वतीने प्रतिनिधी म्हणून मी आणि आमच्या विविध पुणे जिल्ह्यातील सर्व कार्यालयाचे सहदुय्यम निबंधक, कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक हे सर्व मोठ्या संख्येने त्यांच्यावरील जो गुन्हा जो चुकीच्या पद्धतीने दाखल झालेला आहे तो मागे घेण्यात यावा याचं निवेदन देण्याकरिता मी घोडगाव पोलीस स्टेशन इथे मी आज उपस्थित आहे. तर सरांना माझी नम्र विनंती आहे की त्यांनी जो शरदचंद्र वाहवळ सर आहे यांच्यावर जो गुन्हा चुकीच्या पद्धतीने गुन्हा दाखल झालेला आहे तो ताबडतोब मागे घ्यावा आणि गुन्ह्याची शहानिशा करावी आणि जो कोणी दोषी असेल यामध्ये, म्हणजे ज्यांनी खोटे दोषारोपपत्र सादर केले असेल त्यांना शिक्षा द्यावी अशी सर्वांच्या वतीने मी विनंती करते.